खातिवली जिल्हा परिषद गटात शेकडो युवकांचा भाजपात जाहीर प्रवेश. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पक्षप्रवेश. तालुका अध्यक्ष भास्कर जाधव व जिल्हा चिटणीस किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश. खातिवली जिल्हा परिषद गटातून शेकडो युवा कार्यकर्त्यांनी केंद्रीय माजी मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. तालुकाध्यक्ष भास्कर जाधव व जिल्हा चिटणीस किरण जाधव यांच्या नेतृत्वात शेकडो युवकांनी भाजपच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत उदय जाधव, प्रवीण जाधव, अरुण भोईर, मनोज जाधव, संतोष मुकणे, सुरेश सोष्टे यांच्या समवेत भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने वासिंद विभागात भाजपची ताकद आता वाढली आहे. यावेळी दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे, राजेंद्र म्हस्कर, राजेंद्र भेरे, संतोष आरे, प्रफुल्ल महाजन, दिलीप जाधव, रवींद्र गोतरणे, सागर कंठे, अनिल शेलार, राजदीप जामदार, सुधीर देसले, दीपक जाधव, प्रेमकुमार बोटकोंडले यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.